वैश्वदेव उपासना आपली वर्षभर सुरू आहे. दरमहा सहाशे रुपये भरून आपण आपल्या कुटुंबाला सुख समृद्धी यश प्राप्त करून देऊ शकता. अन्नाचा घास आपण या आहु आहुती रोज घातल्यामुळे आपल्या घरी सुख समृद्धी, आयुष्य वृद्धी, स आरोग्य सर्व सर्व लाभ होतो. आणि यासाठी मात्र आपण मला जोडले जा. आपण हवन प्र प्रकारासाठी अनेक पुस्तकं त्याच्यासाठी हे केले आहे, आणली आहेत की वेगवेगळ्या सर्व आपण मंत्र म्हणत आहुती देऊ शकू. आंबेमोहर तांदळाचा भात आणि साजूक तूप असं अग्नीला अत्यंत प्रिय असं अन्न आपण देत आहोत. आणि आजची जी उपासना आहे ही सरळ हवन पद्धती या पुस्तकातली आहे. ओम उद्यमंत वरुणा पाशमा पाशमस्मदबांधवं विद्यमयं श्रुथाय अथावयमादित्यव्रते तवानागसोऽपि आदित्यये स्यां स्वाहा. इदं वरुणाय सतः सर्वप्रायश्चित्तं संज्ञकः. ॐ गणपतये स्वाहा. ॐ इदं गणपते. ओम इदं विष्णवे. आज अनायसा धन्वंतरी हा विष्णूचाच अवतार आहे आणि आपण त्याला आहुती आपण देत आहोत. ओम शंभवे स्वाहा. आपल्या शंभूची उपासना सुरू आहे. शंभूची आपण शंकराची उपासना पण करत आहोत, त्यामुळं तीही आहुती आपली अत्यंत महत्त्वाची आहे. व्हिडिओ काढणं आणि सगळ्या गोष्टी करणं अवघड जरी असलं तरी अशक्य अजिबात नाही आहे. एखादी गोष्ट चांगल्या प्रकारे करायची तर त्यासाठी मात्र आपण तेवढा पेशन्स प्रत्येक गोष्टीला ठेवायला हवा आणि त्याप्रमाणे आपण राहायला हवं. प्रत्येक गोष्टीला तो अग्नी ज्या वेळेला त्याला आहुती घ्यायची आहे तेव्हाच तो प्रज्वलित होतो.
आणि आमच्या उपासनेचं जे मानधन आहे ते फक्त हवन साहित्य या दृष्टीनेच आहे. यात इदम न मम इदम न मम अशा प्रकारेच आमची ही सगळी उपासना असते. आज धनतेरस म्हणजे लक्ष्मीचं सुद्धा वरदान आहे. ओम शंभवे स्वाहा इदम शंभवे, ओम लक्ष्मी स्वाहा इदम लक्ष्मी, ओम सरस्वती स्वाहा इदम सरस्वती, ओम भूमे स्वाहा इदम भूमे, ओम सूर्याय स्वाहा इदम सूर्याय, ओम चंद्रमसे स्वाहा इदम चंद्रमसे, ओम भौमाय ओम इदम भौमाय, ओम बुधाय स्वाहा इदम बुधाय, ओम शुक्राय स्वाहा इदम शुक्राय, ओम शनैश्वराय स्वाहा इदम शनैश्वराय, ओम राहवे स्वाहा इदम राहवे, ओम केतवे स्वाहा इदम केतवे, व्युष्टये स्वाहा इदम व्युष्टये, उग्राय स्वाहा इदम उग्राय, इदं शतक्रते स्वाहा इदं शतक्रतवे, ओम प्रजापते स्वाहा इदं प्रजापते इति मनसा प्रजापत्यं होम हवन विधि संपूर्णम्. इदं न मम इदं न मम इदं न मम.